सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे. आवक सतरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती पुणे खडकी. आवक बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार एकशे शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक सातशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.